नमस्कार, मी शिल्पा परुळेकर पै. सर्वप्रथम तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांना जागतिक महिला दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमच्यासमोर माझी एक रचना पेश करते आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे स्मरणात पावसाच्या. बोल असे आहेत की सांज केशरी पाण्यात उभी वेदना झाकून, सांज केशरी पाण्यात उभी वेदना झाकून, तिच्या ओंजळीत वाहे सोन किरणे लाजून. सूर्य अस्तला जळात, सूर्य अस्तला जळात, ऐकू येई एक नाद. सूर्य अस्तला जळात, ऐकू येई एक नाद. सांज धरून हा फेर करे मोकळा संवाद. कुणी घालत असे साद, कुणी घालत असे साद, दूर गर्द काळोखास. कुणी घालत असे साद, दूर गर्द काळोखास. जणू गोंदवली रात, होतो काहीसा हा भास. तिथे डोहाच्या शेजारी, तिथे डोहाच्या शेजारी उभी ध्यानस्थ सावली. तिथे डोहाच्या शेजारी उभी ध्यानस्थ सावली. तिच्या पायाशी खेळती एक रात्र अनोळखी. शिरी शिरी उठे आता, शिरी शिरी उठे आता पानावर फांदी आड. शिरी शिरी उडे आता पानावर फांदी आड. स्मरणात पावसाच्या, स्मरणात पावसाच्या, उभे कोरडे हे झाड, उभे कोरडे हे झाड. धन्यवाद.